जिल्हा पोलीस अधीक्षक निलेशजी तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त पारधी समाज तांडा डोणगाव येथे दिवाळीचे फराळ वाटप करण्यात आले. यावेळी संजीवनी सेवाभावी परिवारचे सदस्य सचिव उपस्थित होते.
प्रथम आज जिल्ह्यातील सर्व जनतेला दीपावलीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय निलेशजी तांबेसाहेब यांचा वाढदिवस आणि माननीय निलेशजी तांबेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज शेलगाव देशमुख रोडवर डोणगाव येथे पारधी समाज बांधवांना दीपावलीच्या निमित्तानं फराळ वाटपाचा कार्यक्रम आज आमच्या संजीवनी परिवाराचे सचिव माननीय कार्यकारी संचालक माननीय हमीदभाई मुल्लाजी, त्याचप्रमाणे गणेशराव पळसकर, गजाननराव खिल्लारी, डॉक्टर नकुल फुले यांच्या वतीने आज पारधी समाज बांधव त्यांच्या तांड्यावर आज दीपावलीनिमित्त फराळ वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय अरविंद चौरिया साहेब, माननीय दिलीप पाटील भुजबळ साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा सातत्याने दरवर्षी रक्षाबंधनाचा कार्यक्रम असेल, दीपावलीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं असेल, आम्ही सातत्याने या ठिकाणी आदिवासी सुनील कडाजने साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा आम्ही सातत्याने या ठिकाणी या तांड्यावर येत असतो आणि या बांधवांसोबत दीपावलीचा सण असेल, रक्षाबंधनाचा सण असेल, असे सातत्यानं आम्ही साजरा करत असतो. आज जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय निलेशजी तांबे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आमच्या डोणगाववासियाकडून, त्याचप्रमाणे या तांड्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून याचप्रमाणे देशाची, राज्याची, या जिल्ह्याची सेवा घडो यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.